अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रावण महिना सुरू होत आहे, तर आजपासून आपण 7 दिवसीय किंवा मग शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं, पारायण करताना पूजा मांडणी काय करायची, 7 दिवसाचं पारायण कसं करायचं, रोज एक अध्याय कसे वाचायचे, शिवलीलामृत बद्दल याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये 15 अध्याय असतात. तर ह्या 15 अध्याय आहे तर शिवलीलामृत श्रावण महिन्यामध्ये, आता येणारा श्रावण महिना आहे तो 28 दिवसाचा आहे, 28-29 दिवसाचा आहे. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये जेव्हा आपल्याला पारायण करायची सुरुवात करायची आहे तर पोथी आणावी, मोबाईलमध्ये वाचू नये. PDF download करून किंवा मग झेरॉक्स करून वाचू शकता, किंवा एक सरळ आपण एक पोथी आणावी, ते पोथीचं पहिले पूजन करावं आणि आपल्याला जिथे शिवलीलामृत वाचायचं आहे एका जागेवर वाचायचं आणि एका वेळेवर वाचायचं. समजा जर तुम्हाला सकाळी जमत असेल सकाळी वाचा, संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी वाचन करावं. शिवलीलामृत पारायण करताना टोटल त्याच्यामध्ये 15 अध्याय आहे. आपण पूजा मांडणी कशी करायची, पाट ठेवा, पाटावर तुम्ही महादेवाची पिंड ठेवली तरी चालेल, ती पिंड 7 दिवस कंटिन्यू ठेवली तरी चालेल, नाही ठेवली तरी चालेल. एक आसन घ्यायचं, आसन घेऊन बसायचं, हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या, तुमचं नाव, गोत्र, देशकालाचा उच्चार करायचा आणि असं म्हणायचं की मी आजपासून शिवलीलामृत या ग्रंथाचे 7 दिवसाचे पारायण करत आहे. 7 दिवसाच्या पारायणाबद्दल मी सांगतो, तर 7 दिवसामध्ये रोज रोज 2-2 अध्याय वाचायचे. 6 दिवसापर्यंत रोज 2 अध्याय वाचा, 7व्या दिवशी 3 अध्याय वाचायचे, म्हणजे तुमचे टोटल 15 अध्याय आहे ते होऊन जातील. म्हणजे रोज 2-2 अध्याय 6 दिवसापर्यंत वाचायचे आणि नंतर उरलेले अध्याय आहे 3 अध्याय आहे ते शेवटच्या दिवशी पूर्ण वाचायचे. शिवलीलामृत हे पारायण झाल्यानंतर 7 दिवसाचं पारायण झाल्यानंतर उद्यापन करताना तुम्ही चुरम्याच्या लाडूचा प्रसाद करायचा, चुरम्याच्या लाडूचा प्रसाद करा आणि प्रसाद केल्यानंतर आरती, नैवेद्य आरती करायची. हे 7व्या दिवशी करू शकता, नैवेद्य आरती करायची. हे केल्यानंतर तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा हे देऊ शकता, वस्त्रदान देऊ शकता. शिदा आहे तो 1.25 किलो शिदा आहे तो ब्राह्मणाला शिदा देऊ शकता. परत नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात भाजी पोळी कांदा लसूण आपण खात नाही, वरण भात भाजी पोळी आहे ते करायचं, चुरम्याचा लाडू करायचा, नैवेद्य आरती करायची आणि सातव्या दिवशी शिवलीलामृत या ग्रंथाचं उद्यापन करायचं. आता हे झालं 7 दिवसाचं. आता काही काही जण, खूप जण म्हणतात दादा आम्हाला रोज पारायण करायचं आहे शिवलीलामृतचं. मग रोज जर तुम्हाला करायचं असेल तर शिवलीलामृत मध्ये टोटल 15 अध्याय आहे. तुम्ही रोज 2 अध्याय क्रमशः वाचू शकता किंवा रोज 3 अध्याय क्रमशः वाचू शकता, त्याला बंधन नाहीये. पूर्ण श्रावण महिना रोज 2-2 अध्याय वाचा. रोज 2-2 अध्याय जर तुम्ही वाचले तरी पण शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण खूप छान होऊ शकतं. कारण की ह्या 15 अध्यायामध्ये खूप ताकद आहे. जर पहिला अध्याय बघितला तर पहिल्या अध्यायामध्ये जर जो व्यक्ती रोज पहिला अध्याय वाचत राहील त्याला भौतिक सुख शांती भेटेल. दुसरा अध्याय जरी प्रत्येकाने वाचला तर मनामध्ये भीती जाईल. तिसरा अध्याय जर मनापासून वाचला तर कल्पकल्पित भीती असेल, जे मनोकामना असेल ती पूर्ण होईल. चौथा अध्याय जर वाचला तर काही हरवलं असेल, काही हे असेल तर ते सापडून जाईल. पाचव्या अध्याय जर तुम्ही मनापासून वाचला तर आपल्याला आध्यात्मिक शक्ती आहे ती वाढेल. सहावा अध्याय जर तुम्ही मनापासून रोज वाचला तर सहाव्या अध्यायामध्ये असं आहे की तुम्ही मनामधले सगळे विकार असेल, मनामधली भीती असेल ते निघून जाईल. सातव्या अध्यायामध्ये जर तुम्हाला काही गोष्टी प्राप्त करायच्या असेल त्या होतील. आठव्या अध्यायामध्ये तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. नवव्या अध्यायामध्ये सेम आपल्या काही व्याधी असेल ते दूर होतील. दहाव्या अध्यायामध्ये इच्छित मनोकामना असेल, संतती असेल, हे होईल. 11व्या अध्यायामध्ये काही अडकलेल्या गोष्टी असेल, काही काम होत नसेल ते होईल. 12व्या अध्यायामध्ये तुमची मनोकामना पूर्ण होईल. 13व्या अध्यायामध्ये अडकलेले काम असेल, परत काही मन वांछित असता, काहींना संतती असेल, कोणाला कोर्टाचे काम असेल, कोणाला जॉबचं काम असेल ते होईल. 14व्या अध्यायामध्ये घरामध्ये शांतता लाभेल, घरामध्ये वादविवाद भांडणं होणार नाही. 15व्या अध्यायामध्ये सगळा सार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतील आणि महादेवापर्यंत तुम्ही जा. तर असं आहे हे 15 अध्याय. हे 15 अध्यायाचे तुम्ही शिवलीलामृतचे रोज 2-2 अध्याय जरी वाचले तरी चालेल, किंवा मग श्रावण संपल्याच्या अगोदर जरी उद्यापन केलं तरी चालेल. रोज 2 अध्याय वाचायला शिवलीलामृतला काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही वाचन करताना आपलं आसन ठेवा, शक्यतो वाचन सकाळी ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी वाचन केल्याने पण खूप फरक पडतो. सकाळी वाचन करून घ्यायचं, सकाळी सकाळी रोज 2-2 अध्याय वाचले तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आसन ठेवा, त्याच्यावर वाचन करा, एवढी आपली सेवा मनापासून होईल.
त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त ताण येणार नाही. रोज दोन दोन अध्याय होऊन जातील आणि पूर्ण श्रावण झाल्यानंतर मग मी पुढचा जो एक व्हिडिओ आहे तो करणार आहे की श्रावणामध्ये ब्राह्मण पूजा कशी करावी. श्रावणामध्ये आपण महादेवाची पूजा करतो, पण ब्राह्मण पूजा कशी करावी, पाद्यपूजन कसं करावं, याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की श्रावणामध्ये खूप जण गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, ह्या गोष्टी करत असतात. जसं अधिक महिन्यामध्ये खूप जणांनी केलं असेल नसेल माहित नाही, पण ज्यांनी केलं मला अवश्य सांगा. अधिक महिन्यामध्ये आपण ब्राह्मणाला किंवा मग जावायला आपण घरी बोलवत असतो, तसं ब्राह्मणाला आपण घरी बोलून त्यांचं पाद्यपूजन केलं, त्यांना जे वस्त्र असेल वस्त्रदान केले, तसंच श्रावणामध्ये पण तसं करायचं आहे. तसा व्हिडिओ मी उद्या टाकेल, त्याप्रमाणे कसं करायचं आहे ते पूर्ण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही शिवलीलामृत आहे. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सगळ्यांनी करू शकता, लहान असेल मोठे असेल सगळेजण वाचू शकता. पुस्तक विकत आणून पुस्तकाची पूजा करून आपण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. एवढं पारायण जरी आपण मनापासून केलं तर आपल्याला काहीही प्रॉब्लेम नाही, चिंता करायची नाही, जास्त ताण करायचं नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.